नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. शाळा चालू झालेल्या आहे, कॉलेज चालू झालेले आहे आणि हॉस्टेलला राहणाऱ्या मुलींना अगदी घरचं जेवण पाहिजे नसतं किंवा अशा वेळेस आपल्या आईच्या हातच्या जेवणाची आपल्याला आठवण येत असते. अगदी बाहेर राहणारे असो किंवा नवविवाहित असो किंवा विवाहित महिलासुद्धा कामाला जाणाऱ्या असेल तर अगदी घरी आल्या की पटकन काहीतरी जेवण बनवायचं असतं, साधं पाहिजे नसतं आणि एकदम खायला हेल्दी पाहिजे नसतं. तर अशा वेळेस आपण अगदीच पटकन ही रेसिपी बनवून घेऊ शकतो. तर आजचा आपला मील प्लॅनिंग भाग तीनमध्ये आपण मुगाच्या डाळीचं वरण आणि बटाट्याच्या कापण्या इथे बनवून घेणार आहे. तर इथे एक वाटी मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून हळद, हिंग, मीठ आणि एक चमचा तेल घालून कुकरमध्ये ठेवून घ्यायचं. त्यानंतर त्याच कुकरमध्ये आपण डाळ आणि भात एकत्र शिजवून घेणार आहे. म्हणजे आपला वेळ जो असतो तो अगदी पटकन होतो आणि वेळ कमी वाचतो. तर इथे तांदूळ एक वाटी घेतलेले, स्वच्छ धुवून घ्यायचं. चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ आणि एक चमचा तूप घालून आपल्याला अगदी चार पाच शिट्ट्या करून डाळ आणि तांदूळ इथे शिजवून घ्यायचं आहे. डब्बे इथे एकावरती एक ठेवताना अगदी घट्ट बसतील या पद्धतीने आपल्याला ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं, म्हणजे डाळ आणि तांदूळ जे असतं ते बाहेर अजिबात निघत नाही. तर इथे कुकरवर कुकर आपण गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. चार पाच शिट्ट्या घेऊन आपण डाळ तांदूळ इथे शिजवून घेणार आहे. डाळ आपली शिजेपर्यंत इथे आपण गव्हाचं पीठ पटकन मळून घेणार आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट पीठ अगदी नेहमीप्रमाणे जसं मळून घेतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. आता आपल्याकडे वेळ कमी असतो आणि पटकन आपल्याला लगेच चपाती लाटायची असेल तर अगदीच तुम्हाला सांगते, एक चमचा तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि तेलामध्ये पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आणि त्यानंतर ना पीठ आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे आपलं बटाट्याच्या कापण्या आणि वरण होईपर्यंत पीठ जे असतं ते चांगलं भिजतं. गॅसवरून कुकर मी खाली घेतलेला आहे, थंड करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे फोडणी बनवून घेणार आहे वरणासाठी. एक पळीभर तेल मी कढईमध्ये घालून घेतलेले आहे. गरम झालं की त्यामध्ये जिरी, मोहरी, लसूण टेचलेला मी इथे घातलेला आहे. कढीपत्ता आणि दोन तीन हिरव्या मिरच्या मी यामध्ये घालून एक अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं. त्यानंतर ना एक टोमॅटो मी असा मोठा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये आपल्याला एक मिनिटभर चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर ना थोडीशी आपल्याला हळद आणि हिंग आपल्याला यामध्ये घालायचा आणि हा तडका आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये एक ग्लासभर पाणी आपल्याला घालायचं. आता वरण आपण झटपट बनवत असतो, कमी वेळेत बनवत असतो. तर इथे तडक्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी घालून घेतलेले. डाळ आपण इथे हटू हटेपर्यंत तडक्याला चांगली उकळी येईल. तर इथे भातसुद्धा आपला चांगला शिजला गेलेला आहे आणि डाळ जी आहे तीसुद्धा आपली चांगली मऊसूद अशी शिजली गेलेली आहे. भात लगेच आपल्याला कुकरमध्ये ठेवून घ्याय द्यायचा, म्हणजे तो तसाच गरम राहतो. चमच्याने आपल्याला थोडंसं पाणी घालून डाळ चांगली इथे हटवून घ्यायची या पद्धतीने. आणि त्यानंतर ना इथे तुम्ही बघू शकता तडक्याला सुद्धा आपली चांगली उकळी आलेली आहे आणि इथे आपल्याला हटून घेतलेली डाळ आपल्याला इथे घालून घ्यायची. आता इथे तुम्हाला डाळ किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त नक्की करू शकता. त्यानंतर ना खळखळून अशी आपल्याला वरणाला उकळी येऊन द्यायची. तर इथे बघू शकता अगदी आपली तडक्याला उकळी आली असल्यामुळे पटकन अशी उकळी आलेली आहे वरणाला. वरण व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि थोडासा दोन तीन मिनटं आपल्याला तसंच ते उकळतं ठेवायचं. तर इथे आपलं वरण बनवून तयार झालेलं आहे. बटाट्याच्या कापण्या करून घेण्यासाठी मी इथे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बटाट्याची साल आपल्याला इथे अजिबात काढायची नाही, तर सालीसकटच आपण बटाट्याच्या कापण्या इथे करून घेणार आहे. कापण्या करत असताना मात्र कापण्या लगेच पाण्यामध्येच घालायच्या किंवा का पाण्यामध्येच त्या कट करून घ्यायच्या, म्हणजे काय होतं त्या काळ्या पडत नाही किंवा त्यामधला जो पांढरटपणा असतो तो पटकन निघला जातो. तर या पद्धतीने आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, तर अशा मीडियम आपल्याला कापण्या इथे सुरीने कापून घेतलेल्या आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने अशा कापण्या आपल्याला इथे धुवून घ्यायच्या आहे. बघू शकता पाणी एकदम निवळलेलं आहे. कढईमध्ये एक पळीभर तेल घातलेले आहे. जिरी मोहरी घालून बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. कढीपत्ता कांद्याबरोबरच मी इथे घालून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा हलकासा असा सोनेरी कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहे. त्यानंतर एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आणि अगदी तेलामध्ये दोन एक मिनिटभर परतून घ्यायचा. टोमॅटो घातला की आपल्याला यामध्ये मीठ घालायचं, त्याचं कारण की टोमॅटो पटकन तेलामध्ये शिजला जातो. त्यानंतर मसाले जे आपल्या मसाल्याच्या डब्यामधले असतात किंवा तुम्ही बरोबर घेऊन गेला असाल मुली, तर जे मसाले आहे तेच मसाले यामध्ये घालायचं आणि नसले तरी फक्त हळद, मीठ आणि लाल तिखट घातलं तरी ह्या कापण्या ज्या आहेत ते खूप छान बनतात. मसाले घालून घेतले की मसाले आपल्याला अर्धा मिनिटभर तेलामध्ये चांगलं हलवून घ्यायच्या आणि त्यानंतर कापण्या ज्या आपण बटाट्याच्या करून घेतलेल्या आहे त्या कापण्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या.
कापण्या शिजवताना आपल्याला इथे पाणी अजिबात घालायचं नाही, तर आपल्याला त्या फक्त अशा सुक्या बनवायच्या. कापण्या घालून घेतल्याच्या नंतर ना बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आणि त्यानंतर ना व्यवस्थित हलवून चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे तुम्ही मीठ मसाला आपण जेव्हा परतून घेतो तेव्हा घातला तरी चालतं किंवा नंतर घातलं तरी चालतं. पाण्याचा फक्त हाताने मी हपका दिलेला आहे, जास्त पाणी आपल्याला यामध्ये अजिबात घालायचं नाही, कारण आपण ह्या कापण्या ज्या आहे त्या फक्त वाफेवरती शिजून घेणार आहे. सगळ्यात शेवटी मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातलं की कापण्या आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायच्या आणि झाकण ठेवून अगदी दहा मिनटं वाफेवरती शिजून द्यायच्या. तर तुम्ही इथे बघू शकता दहा मिनटं झालेले आणि छान अशा त्या शिजल्या गेलेल्या आहे. जास्त अशा वाकड्या तिकड्या त्या हलवायच्या नाही, कारण शिजल्यामुळे काय होतं बटाटा लगेच तुटला जातो. तर आपल्याला हलक्या हाताने ह्या हलवून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा कापण्या आपल्या शिजल्या गेलेल्या आहे. तर इथे आपल्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहे. पीठ आपण चपातीचं जे पहिलंच मळून ठेवलं होतं त्यानंतर ना अगदीच तुम्हाला चपात्या जमत नसेल तर अगदी छोटे छोटे फुलके केले तरी चालेल आणि जमत असेल तर अगदी आपण नेहमी आपली आई बनवते अगदी त्याच पद्धतीने तुम्ही चपात्या बनवून घेतल्या तरी चालेल. तर इथे चपाती बनवताना आपण आतल्या भागाला तेल लावलेले, त्यानंतर ना परत चपाती लाटून घ्यायची, परत तेल लावायचं आणि व्यवस्थित दुमतून घ्यायची. पिठी लावून आपल्याला चपाती इथे लाटून घ्यायची. आता तुम्हाला जर भाकरी येत असेल तर ज्वारीची भाकरीसुद्धा तुम्ही इथे बनवू शकता किंवा चपातीसुद्धा तुम्ही इथे बनवू शकता. दोन्ही नाही जमलं तरी तुम्ही फक्त वरण भात आणि कापण्या तोंडी लावून असं सुद्धा तुम्ही मेनू अगदी पटकनी बनवून घेऊ शकता. हेल्दी आहे, हलका आहे आणि रात्रीच्या जेवणासाठी विशेष म्हणजे खूप पटकनी होणार आहे. पचन श पचनक्रिया जी आहे ती अगदी व्यवस्थित राहते. साधंसं जेवण पण अगदी खायला पोटभरी पोट भरून आपण खाऊ शकतो, इतकं छान लागतं. तर चपात्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. पटकनीच आपण इथे थाळी बनवून घेणार आहे. सगळ्यात पहिला मी इथे भात ठेवून घेतलेला आहे. गरमागरम असं वरणाची वाटी आपल्याला इथे ठेवून घ्यायची. गरमागरम अशा बटाट्याच्या कापण्या आपण चटपटीत बनवून घेतलेल्या आहे आणि गरमागरम चपातीसुद्धा आपण इथे बनवून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने या आठवड्याची आपली मिल्क प्लॅनिंग भाग तीनमध्ये आपण एकदम साधी सोपी आणि पटकनी होणारी थाळी अगदी तुम्ही आरामात अर्ध्या तासात पटकनी बनवू शकता, इतकी पटकनी होते आणि खायलाही सुद्धा खूप चविष्ट लागते. ह्या भाग तीनमधली थाळी कशी वाटली?